हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Abolition. ॲबोलिशनचा मराठीत अर्थ निर्मूलन, अंत, शेवट, उच्चाटन, एखाद्या कायदा किंवा पद्धती रद्द किंवा बंद करण्याची कृती होत आहे. ॲबोलिशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They declared the abolition of slavery. दुसरा वाक्य आहे, Other changes in the law included the abolition of the death penalty. तिसरा वाक्य आहे, We therefore recommended the abolition of this rule. चौथा वाक्य आहे, The abolition of personal tax is a good idea.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.